कुणाल जेव्हा मुंबईवरनं येताना घेऊन आले होते.
नाही कुणाला येत हा किती महिने झाले मी तर वाघाच्या वाडीतून येईल.
आणि शेण वगैरे घालता काय मग? आपल्याला शिजवायचं आहे स्लो ह्याच्यावरती पण, म्हणून पण मी काही लक्ष नाही दिलं. आता परत चला, गाडी निघाली बाहेर, जायचं आहे आपल्याला बाहेर आज. पाण्याची बॉटल घेते पहिला, कारण ऊन भरपूर आहे. कुणाला आडा पण कर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे मार्केटमध्ये, तरळ्यात जातो आहे. नंतरला म्हणजे सगळ्यात आधी आम्ही जाणार आहे फणस गावामध्ये. बुरंबवडे गाव आहे ना, तिथून जाणार. लोहाराकडे पण जायचं आहे आणि एक दोन दुसरी कामं पण आहेत, ती पण करायची. तर लोहाराकडे आपल्याला बनवायच्यात एक दोन वस्तू, तुम्हाला मी दाखवते हां, म्हणजे कोयता वगैरे असतं ना ते. चला कुणाला आडा बंद करून घे. काढला पाटा तो?
मग काय
हा बघा, हा पाटा कुणाला जेव्हा मुंबईवरनं येताना घेऊन आले होते आणि ह्याच्यापासून आपल्याला म्हणजे कोयता वगैरे काय काय असं बनवता येईल. त्याच्यामुळे चाललो आहे आम्ही लोहाराकडे. खूप जड आहे बापरे, पोलाद आहे ना हा.
हा पोलाद आहे बाबू.
चला कुणाल, कुठला सुरा?
त्यात तो सुरा आहे, तो घेऊन येता. त्या ड्रम मध्ये बघ, ड्रम मध्ये
तर ब्ल्यूवाल्या
हम्म, सुरा जुनावाला आहे तो बघतो जरा होतो काय.
तो पण द्यायचा हे करायला,
चांगला सुरा आहे मला तर.
त्याला मूड बसून.
हम्म
आता ह्याच्यापासून किती दोन तीन वस्तू होतील ना.
आरामात होतील दोन तीन वस्तू, बघू आता.
चला,
हाय बघ खाली हाय.
बापरे खूप जड आहे, खूप जड आहे, जाऊ दे गाडीत. गुरव.
बाबा इथं फिरतो किती किती चिखल आहे बघ, चिखलात जाऊन आहे ना.
तर आम्हाला जायचं होतं फणस गावामध्ये आणि आमच्या वाडीतून जाण्यासाठी म्हणजे दोन रस्ते आहेत. एक रस्ता तो तरळ्यातनं आणि एक रस्ता बुरंबावडे गाव आहे ना तिथून जातो. आता जर का तरळ्यातनं गेलो असतं थोडंसं लांब पडलं असतं, म्हणजे फिरून जावं लागलं असतं. त्याच्यामुळे आम्ही बुरंबावडे गाव आहे ना तिथूनच निघालो. आणि आता हे बघा, हे बुरंबावडे गाव आहे. खूप सुंदर गाव आहे, निसर्गाने नटलेलं असं हे बुरंबावडे गाव. आणि खूप असे घरं वगैरे आहेत त्या साईडला आणि छान आहे, मला आवडतं हे गाव. तर प्रवास करत आम्ही पोचलो फणस गावामध्ये आणि जाता जाता वाटेत आम्हाला आमच्या ओळखीचे पण एक दोन माणसं म्हणजे भेटले होते, तर थोड्याशा त्यांच्याशी गप्पा पण केल्या आम्ही. आणि आता फणस गावामध्ये जिकडे आम्ही चाललो आहे लोहार, तर तिकडचे प्रसिद्ध लोहार आहेत आणि खूप छान वस्तू तिकडे तयार होतात. त्याच्यामुळे म्हणजे खूप असं नाव आहे त्यांचं आमच्या इथे की वस्तू इथे खूप छान प्रकारे मिळतात. तर मागे एकदा आम्ही गेलो होतो, पण त्यांचं ते दुकान आहे ना बंद होतं, ते ते कुठेतरी बाहेर गेलं होतं, त्याच्यामुळे राहिलं होतं मग आमचं करायचं. पण आज आम्ही फोन करूनच घरातून निघालो, त्याच्यामुळे म्हटलं आज आम्हाला ते भेटतीलच. आणि तुम्हाला जो पाटा दाखवला ना तो लोखंडाचा नाही, तर पोलाद असतो ना, पोलाद त्याचा प पाटा येतो, म्हणजे गाडीचा पाटा असतो तो. आणि त्याच्यापासून वस्तू की नाही खूप छान अशा तयार होतात. आता काय काय वस्तू तयार करणार तर तुम्हाला मी म्हणजे तयार झाल्यानंतर दाखवीनच जेव्हा आणीन तेव्हा. तर हे बघा, हे असे हे काका आहेत ना, ते आम्हाला भेटले वाटेमध्ये, तर एक दोन ते तीन मिनटं त्यांच्याशी बोललो. कुठे जाताय?
तुमच्या गांगेश्वराचा पण व्हिडिओ टाकलेलो.
तो बघितलं तो बघितलं तो बघितलं.
आता काय चालला
आता आहेच तुझं
त्यावर?
काय बरा ना बाकी?
हा आहे जरा त्या ह्याच्याकडे लोहाराकडे जायचं, लोहाराकडे जाऊन बाकी काय नाही.
लोहाराकडे जातो, लोहाराकडे.
पुन्हा आणलं का आता मुंबई आता ना?
नाही कुणाला याचा.
होयच हा, काही कामाचं नाही काय.
हा किती महिने झाले हा याचा? तुम्ही नाही तो थंय घरातूनच काम करता. घरात
हे बघा, आलो फणसवाडीमध्ये आलोय आम्ही आता. आणि हे त्या लोहारांचं घर आहे आणि इथे त्यांचं काम पण चालतं. आता काय बोलतील ते. ते हे आहे ना, ते फावड्याचं आहे ना ते. हम्म.
होय, काय झालं काय माहिती.
हे पण बनवून घेतलं हे पण.
हो, पट्टीची म्हणलं तर अशी होते.
अशी होते ना.
हा, अशी होते बघा. वापरणार कशावर आहे?
अरे लाकडाला, बाकी कशाला.
लाकडं तोडायला होईल, फोडायला होत नसतं.
तोडायला म्हणजे लाकडं फुटणार नाही ज्यांनी.
बारीक सारीक अशी होते बघा. म्हणजे ना आता हा, म्हणजे ही शॅम्पल होते पट्टीची म्हणलं, आणि अशी म्हणलं तर त्याला असा जाड लोखंड पाहिजे.
बारीक सारीक लाकडं फुटतील ना. आपण कुठे काय. हा तो हेजा माहित आहे, तो पण आपण आणू, तो पण
हा,
ही तुमची लाईटीवरती आहे का हो?
लाक.
हो, ते लाईटीवर.
अच्छा हां. आणि हे ते भट्टी,
ही कोळसा, कोयला, कोळसा.
ते पण लाईटीवरती सगळं आहे.
नाही नाही नाही, त्याच्यात कोळसा.
तुमचं गाव कुठलं?
मी तर वाघाच्या वाडीतून येईल.
वाघाच्या. तुम्हाला खाली
नाही नाही
पवारवाडी, पवारवाडी.
वाघाच्या वाडीतले सगळे येतात, माहिती आहे त्यांना.
खैसून हा माहिती आहे म्हणून तर आम्ही करून गेलाय कोयता तुमच्याकडे, तुमचं झील होतो.
हा.
तर आम्ही ना एका ठिकाणी आलो आहोत. ते बघा, ते समोर काका आहेत ना, दिसत आहेत ते, त्यांचं घर आहे हे. आणि त्यांच्या बागेमध्ये बघा कसा भाजीपाला लावलेला आहे. ते आता बघते मी, इतकं मस्त लावलेलं आहे. बघा, ही घेवड्याची वेल आहे आणि हा बघा घेवडा कसा धरला आहे तो, मस्त ना. आणि मला वाटतं हे वालीच्या शेंगा आहेत. हां, वालीच्या शेंगाची वेल बघा कसं अशा दोऱ्या वगैरे बांधल्या आहेत, छान केलंय. इथे पण घेवड्याची वेल आहे. म्हणजे पाणी कमी आहे तरी पण कसं केलंय ना ते नियोजन बघा. हा हा होऊ दे. बघा इथे पण मांडव वगैरे कसं घातलंय, तेच मी कुणालच्या बाबांना दाखवते किती छान केलंय, मस्त केलंय. नाही छान केलंय ना, मस्त के हां
इलायची भोपळा, इलायची ते छोटे भोपळे बोलतो ना आपण, ते ती बी येतं. मी तुला पहिलाच सांगितलं ते
एवढंच असतात ते भोपळे, पण त्याला धर भरपूर आहे.
अच्छा, हां हां. आणि आमच्याकडे आता ते मोठे मोठे असतात ना.
हा, आता मी बनवलेलो
मोठ्याची चव आणि त्याची चव फरक आहे.
नाही छान केलंय हो तुम्ही, मस्त केलंय.
इलायची भोपळ्याचा मी
आम्हाला तेवढा वेळ मिळत नाही.
हां छान केलंय.
इलायची भोपळ्याचा करीन मी करीन.
हे तुम्ही कायमचं लावलेलं असं तुमचं हे?
आम्ही सतत लावतो.
नाही दोऱ्यावर सगळ्या त्या कायमच्या बांधूनच ठेवलेल्या आहेत त्या.
ते मंडप मंडप घातलेला आहे का तू?
आणि शेण वगैरे घालता काय मग?
शेण नाही, शेण घालायला आम्हाला वेळ पण नसतो.
अच्छा, मग पाण्याची सोय काय?
पाणी भरपूर आहे.
हां त्याच्यामुळे वेलींना पाणी भरपूर लागतं ना.
सकाळी रोज मारतो.
मस्त केलंय बघा, त्यांच्याकडे पाणी भरपूर आहे,
एवढा पंधरा वीस मिनिटं प्रेशरने पाणी मारतो.
पाण्याचा तुमची मशीन आहे ना,
पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे सोयीचं होतं. इथे केळी पण आहेत बघा. तर आम्ही आता इथे नाश्ता करायला आलो होतो, त्यांचं ना हॉटेल आहे, तर इथे उसळ वगैरे खूप छान मिळते यांच्याकडे.
नुसता पाईप घराकडे आलेला बाहेर, तो पाईप लिकेज झाला की लफडा होतो, मग धावायला लागतो, ते जीव जातो अर्धा.
हम्म. तर सकाळी घरातून निघाली ना त्यावेळेस मी नाश्ता नव्हता केला, म्हणजे बाकी घरामध्ये सगळ्यांचा नाश्ता झाला होता आणि मला खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हणाले मी की नाही काहीतरी खाऊया म्हणून. तर उसळपाव तिथे छान मिळते त्या काकांकडे, त्याच्यामुळे आम्ही तिथे थांबलो, नाश्ता केला आणि मग परत निघालो. आज आमची फिरतीच चालू आहे. आता आम्ही आलो आहे, हे बघा इथे आलो आहे, ते आपल्याला मोटरची वस्तू घ्यायची ना, त्याच्यामुळे इथे आता आलो आहे आम्ही. बाजूला असं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे बघा. आता तळ्यामध्ये ना भरपूर अशा बिल्डिंगी की नाही उभ्या राहिलेल्या आहेत. आणि इथे हा बघा, हा असा छानपैकी आजूबाजूचा परिसर, मस्त झाडं वगैरे इथे भरपूर आहेत. आणि हे बघा छोटंसं वासरू नाही, बैल आहे, बैल चाललंय बिचारं. चालू आहे दुकान, बंद आहे. एक छोटीशी वस्तू हवे पण त्याच्यासाठी पण यावं लागलंय. गाडी आता आपली थांबले बघा इथे. हे आहे चिकनचं शॉप, ते कुणालच्या बाबा गेलेत वाघ्या शेरूसाठी चिकन घ्यायला, मग ते घ्यायचं आणि मग सरळ आता घरचा रस्ता पकडायचा. झालंय सगळं सामान घेऊन आता.
तर आत्ता माझं की नाही किचन आवरायचं काम चालू आहे. मगाशी आम्ही किती साडेबाराच्या दरम्यान घरी आलो आणि त्याच्यानंतर आल्यानंतर जेवण वगैरे केलं मी, म्हणजे बनवायचं बाकी होतं <laughs> जेवण. म्हणजे कालच्या व्हिडिओनंतर ह्या व्हिडिओची मी सुरुवात केलेली आहे. आणि कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून. तर पाण्याचा टँकर आत्ता आला होता, एक दहा मिनटं झाले पाणी भरलं आम्ही, आता प्यायचं वगैरे सगळं भरून घेतलं आणि आता थोडंसं किचन आवरते. जेवण वगैरे झाले सगळ्यांचं. आता कुणालचे बाबा गेलेत त्या टँकरसोबत गेलेले आहेत आतमध्ये गावामध्ये काही घरं आहेत ना तिकडे पण पाणी सोडायला, त्याच्यामुळे म्हणजे पाण्याचे प्रश्न तुम्हाला पडले असतील म्हणून मी सांगते ही गोष्ट. आणि मशीन अजून काही दुरुस्त झालेलं नाही, पण मला वाटतं संध्याकाळी किंवा उद्याला होऊन जाईल. आणि मग ते जे डॅमच्या इकडनं जे कनेक्शन आलं ना पाण्याचं ते पण कसं चालू होऊन जाईल. पण आता टँकरचं पाणी कसं चालू झालेलं आहे, एक दिवसाआड करून ते टँकरचं पाणी आता येणार आमच्याकडे. त्याच्यामुळे थोडंफार जरा असं बरं झालेलं आहे, नाही तर खूप असं पाण्याची अशी चिंता आम्हाला लागून राहिलेली, पण झालं आहे आता. तर चला हे बघा अर्ध किचन आवरले, आता पटापट हा किचन आवरून घेते आणि मग बाकीचं घरातलं थोडंसं काम म्हणजे लादी वगैरे पुसायचं सगळं बाकी आहे ते करून घेते. आणि आज आंघोळ्या पण सगळ्यांच्या बाकी आहेत, कारण पाणीच नव्हतं त्याच्यामुळे असंच आम्हाला राहावं लागलं. आणि आता पाणी बघा आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होतील आणि मग बाकीचे आपल्या घरातली जी कामं आहेत ती संध्याकाळच्या वेळेस मग करून घेता येईल असं. हे सगळं वाऱ्यानं सगळं उडलं आहे सगळं. तर मला आता थोडीशी चहाची पात हवे म्हणून मी आलेली आहे बाहेर. संध्याकाळ झाले ना तर चहा बनवायचे, मी जराशी काढून घेते. ही बघा काढली थोडीशी पात. आता सगळ्यात आधी ह्या वेलींना पाणी वगैरे घालायचं बाकी आहे, पण थोडंसं जरा ऊन आहे ना कमी होते मग घालणार, कारण कालपासनं त्या वेलींना पाणी नाही, पाणी नव्हतं म्हणून. शेरू शेरू माझ्या झोपला, गुंडू माझ्या झोपला इथे. ए शेरण्या गाई येते, गाई कर. आणि वाघू वाघू बघा, वाघुली आमची इथे झोपले. ए वाघुली, ए गुंडुडी बघा आहे डोळा उघडतोय. आणि लाईट जरा मी बंद केली ना त्याच्यामुळे काळोख होतोय. इथे चहा ठेवलाय तर चहाची पात टाकते. एक मिनिट लाईट चालू करते. चहाची पात टाकली ना की चहा एकदम मस्त असा होतो. आणि मी की नाही थोडासा स्ट्रॉंग बनवते चहा, म्हणजे स्ट्रॉंग चहा मला आवडतो प्यायला. आणि चहा पिऊन झालं का मग थोडीशी तरतरी येईल मग घरातलं काम करायला.
छान सुगंध सुटलाय चहाच्या पातीचा पण आणि आल्याचा पण. चला जरा कडू दे. तर चहा बघा आपला म्हणजे करून कधीच झाला आहे, तो थंड झाला, पुन्हा आता गरम करत ठेवलाय. आता मी दुसरं काम करायला घेतलंय. तर हे वाघ्या आणि शेरू यांचं चिकन ते आता पहिला शिजवायचं आहे, चुलीवरती ठेवायचं आहे आणि बाहेर चूलकीने पेटवले, त्यात धुवून घेतले आता ते चांगलं दोन तीन पाण्याने आणि भरपूर असं पाणी घातलं आहे. अर्धा किलो चिकन आहे ते, त्यात खूप सारी अशी हळद टाकायची. हळद कशी चांगली असते. आता हे ठेवायचं चुलीवरती शिजत. चला बाहेर जाऊया. इतका वारा सुटला, इतका वारा सुटलाय, सगळं सगळं उडून जातंय मगातपासनं. तुम्हाला मी दाखवते बघा, हे बघा ह्या गोण्या बिण्या सगळ्या उडालेल्या आहेत. हे बघा सगळं जिकडे तिकडे सगळं झालं होतं. खूप वारा आणि त्यासोबत माती धूळ सगळं उडालेलं होतं. आणि आता इथे बघा चूल पेटवलेली आहे, वाघ्या शेरू यांचं चिकन पण शिजतंय. आता हे जे पाणी आहे ना अजून अर्ध होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. स्लो ह्याच्यावरती पण छान शिजतं असं, म्हणजे त्यांची मग खाण्यापिण्याची सोय झाली म्हणजे वाघ्या शेरूची. असं आपल्या वाघ्याला लागतं ना चिकन वगैरे, त्याशिवाय तो खात नाही ना. आणि हा ड्रम बघा धुतला होता ना सकाळी, तो तसंच आता सुकला आहे, तो आता सरळ करून ठेवायचा आहे. मग असे वारा आला ना तर वाऱ्याने तो ड्रम आहे ना पडला खाली, असं झालं ते. आणि आता झाडांना थोडंफार पाणी घालायचं आहे, थोडं थोडं करून घालावं लागेल. तर ते आता करूया. कुणालचे बाबा गेले तर आंघोळीला, सगळ्यांच्या उशिरा ना झाले आज त्याच्यामुळे. चला इथे छान अशी फुलं बघा आलेली आहेत मस्त वांग्यांना. आता माहिती आहे का काय झालं, आत्ता म्हणजे कालपासून चालू आहे. तर ही बघा ही जी पालेभाजी मुळ्याची लावली होती ना भाजी, मला वाटतं कोणतरी ससा वाटतं खाऊन गेला. तर कुणालचे बाबा दोन दिवस झाले माझ्या मागे लागलेत काढ काढ म्हणून, पण मी काही लक्ष नाही दिलं. आता परत ती वरची पानं होती ना ती सगळी खाऊन टाकलेली आहेत आणि खाली फक्त मुळे तेवढे होते. तर आता ही थोडीशी भाजी ना मी काढून घेतली. ही बघा म्हणजे एक जुडी निघालेली आहे, बाकीची सगळी खाऊन टाकली. आता कोणी खाल्ली ते काय माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतं की ससाच असेल, ससा असेल ना <laughs> असं म्हणजे.
उंदराने खाल्ली. तशाशिवाय कोण खाणार?
आणि इथे पण बघा समोरच्या साईडला पण जिथे पालक लावलेले ना तिथे पण मुळा लावला होता, तिकडची पण पानं ना वरची वरची खाऊन झालेली आहेत. आणि बाकीची म्हणजे पालक जी आहे ना ती तशीच आहे, फक्त मुळा तेवढा खाल्लेला आहे. आता हे कोण खाऊन जातं काय माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तुम्ही सांगा की मला वाटतं ससाच खात असणार, हिला बोलतं की ससाच खात असणार म्हणून. पण चला ही एक जोडी आपल्याला मिळाली भाजी, ती आता काढून घेतली. तर मग काही काही मुळे आहेत ना असे तोडते वेळी ना जमिनीमध्ये राहिले, कारण जमिनीने सुकलेली होती ना त्याच्यामुळे.
जाऊ दे आता काय करणार सांगा, जाऊ दे, खाणाऱ्यांनी खाऊ दे. तर आता कुणालचे बाबा झाडांना की नाही थोडं थोडं पाणी आता घालतात, कारण कालपासनं पाणी नाही दिलेलं आहे, त्याच्यामुळे जमीन कशी अशी सुकल्यासारखी झालेली आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.